टम्म मस्त अशी. आज मी भाकरीच्या तव्यामध्ये पुरणपोळी बनवू, दरवेळेला भाकरीच्या तव्यामध्ये नाही बनवत मी, आज पण भाकरीच्या तव्यात बनवून बघूया म्हटलं. इथं पहिली पोळी <laughs> झालेली आहे, तर दुसरी पोळी मी टाकली आणि इथे मस्त अशी कटाची आमटी. दुसरी पोळी पण छान अशी फुगते. छान असं सगळीकडून भाजून घ्यायचं आहे, तव्यामध्ये छान भाजते पोळी. तर आज आहे सोमवार आणि आज यांची सुट्टी आहे. याची सुट्टी आज घेतली त्यांनी काही कारणांमुळे. तर आता आम्ही चाललो बाहेर, दिवसभर घरातच होतो, घरातली सगळी कामं चालू होती. त्याच्यानंतर थोडा वेळ झोप घेतली, म्हणजे झोप काय लागली नाही पण असंच थोडं रेस्ट घेतलं. तर आता स्वयंपाक वगैरे मी सगळं करून घेतलं, म्हणजे आल्यानंतर होणार नाही, मला यायला उशीर होतो त्याच्यामुळे. तर इथून आता आम्ही जाणार आहे पहिला गार्डनला ग्रेशूला घेऊन. खूप दिवसांनी तिला खरं तर घेऊन चाललो आहे आम्ही. त्याच्यानंतर सिटीमध्ये काही भाज्या वगैरे घ्यायच्या आहेत, आठवड्याभराचं जे काही सामान लागणार आहे घरात ते आणायचं आहे, प्लस दुसरी एक कामं आहेत, दुसरी पण कामं आहेत ती पण करायची आहेत. तर चला निघते मी आता, साडेपाच झालेत. आता वाजलेत सहा आणि आम्ही आता निघालो. अर्धा तास ग्रेशू खेळली इथे, म्हणजे एक पाच दहा मिनटाच्या अंतरावर आहे, गाडीवरून आलं तर हे गार्डन आम्हाला. तर ग्रे आम्ही निघालो आहे. एक लास्ट राऊंड तिला खेळायचा होता म्हणून तिचे पप्पा गेलेत तिला खेळवायला आणि मी चालले आता पुढे, गाडी जिकडे पार्क केली तिकडे. खूप छान आहे गार्डन, पण आज गर्दी अजिबात नाही आहे, माहिती नाही का आज सोमवार आहे. मी दरवेळेला मंगळवारचं येतो पण खूप गर्दी असते, पण आज अजिबात गर्दी नाही आहे गार्डनमध्ये. आणि दुपारी पुरणपोळी केली होती तर त्याचा स्वयंपाक आहे, त्याचा स्वयंपाक <coughs> जसं म्हटलं मी आहे, त्याच्यामुळे फक्त भात लावायचा होता तो मी लावून घेतला आणि आलो, कारण जाताना मग टाईम होणार आम्हाला, रात्री उशीर होतो जायला. सो त्यासाठी म्हटलं की स्वयंपाक करून आलेलं बरं, म्हणून मी भात तेवढा लावला. आमटी पण आहे त्याची आणि पुरणपोळ्या पण आहेत. तर आज जाऊन आता रिलॅक्स आहे, त्याच्यामुळे एवढं काही काम नाही आहे आता गेल्यानंतर. फक्त ग्रेशूचा अभ्यास घ्यावा लागणार आहे आम्हाला इथून गेल्यानंतर. मला थोडीशी शॉपिंग करायची आहे, खूप दिवसापासून मी वाट बघत होती या दिवसाची. खरं तर पाडव्याला जे काही पैसे मिळाले होते मला यांच्याकडून गिफ्ट, तर त्याच्या बदल्यात मला आता ड्रेस घ्यायचे आहेत. तर बघू मनासारखे भेटतात का. जिथं जायचं आहे तिथं ठरलेलं आहे, फक्त मी यांचीच वाट बघत होती, यांना सुट्टी असेल त्या दिवशी जायचं म्हणून. सो आता यांना सुट्टी आहे तर म्हटलं आज जाऊन येऊया, परत एक आठवडा यांना सुट्टी नसणार आहे. आणि मॅडम आमची अजून खेळते.
तर इकडे मी थोडंसं वॉकिंग करते. सारी कामं जसं म्हटलं मी. आणि ना आता सध्या अशी एक दोन कामं आहेत, म्हणजे एक तरी एवढं इम्पॉर्टंट काम आहे ते येत्या काही दिवसामध्ये तुम्हाला लोकांना समजेल. आणि आणखीन एक गोष्ट मला इथं सांगायची आहे, माझा इंट्रोडक्शन व्हिडिओ मी लवकरच घेऊन येणार आहे चॅनलवर. खूप लोकांना माझं नाव किंवा माझं शिक्षण, बाकीच्या सगळ्या गोष्टी, मला एक दोन कमेंट पण आल्या की तुमचं गाव कोणतं म्हणून. तर त्यां थोडीशी माहिती मी स्वतःबद्दल इथे देणार आहे माझ्या इंट्रोडक्शन व्हिडिओमध्ये. पण एक्झॅक्ट तो व्हिडिओ कधी येईल ते मी आत्ता नाही सांगू शकत, कारण बघू मला जसं टाईम भेटेल तसं मी तुम्हाला नक्की माझा तो इंट्रोडक्शन व्हिडिओ येईल. त्याच्यानंतर एक छोटीशी होम टूर पण येईल, तो पण एक व्हिडिओ येईल. तर मी विचार करते, बघू सक्सेस होते का त्या गोष्टी. तर तसं व्हिडिओ आले तर तुम्हाला समजतील. आणि ह्या येत्या आठवड्यामध्येच मी करायचं ट्राय करते, तर बघूया. एक दोन तीन व्हिडिओ पेंडिंग आहेत तर ते पहिला अपलोड होतील आणि जर टाईम भेटला तर ते व्हिडिओसुद्धा मी शूट करेन. चला, ग्रेशू आणि तिचे पप्पा आलेत, आता आम्ही निघतो. इथून मी जाणार आहे शॉपिंगसाठी आणि मग तिथून मार्केटमध्ये एक दोन तीन ठिकाणी जायचं आहे आम्हाला. तर चला, दोघांची अशी मस्ती चालू असते घरी पण असंच ते दोघं खूप खेळतात. ग्रेशूचं खूप जमतं तिच्या पप्पांचं. गार्डनमध्ये चाफ्याची खूप सारी फुलं आहेत पण तोडायला देत नाही. स्वामी समर्थांना चाफा खूप आवडतो. आता दिसत नाही ती क्लिअर. चला आता आम्ही निघतो, वेळ झाला. भरपूर थंडी आहे, सव्वा सहा झालेत फक्त, पण एवढी थंडी वाजायली, खूप थंडी वाजते. तर मी स्कार्फ घेतले, ग्रेशूचं जॅकेट आणि तिची कॅप पण मी घेतलेली आहे. आता नंतर तिला घालते थोड्या वेळाने. भयानक थंडी आहे, भयानक पॅक बसलो. ती वेळेत चिक्कू घेऊन आलेली. घरामध्ये ऑलरेडी केळी आणि पेरू फ्रूट्स आहेत, सो जास्त काही आता फ्रूट्स नाही घेतले मी, फक्त चिक्कू घेऊन आली. तर हे मी धुवून ठेवलेत आता, थोडे कच्चे आणि थोडे पिकलेले, म्हणजे चार कच्चे घेतलेत आणि चार पिकलेले घेतले होते. तर एक आता मी हे करून ठेवलं आहे ग्रेशूला द्यायसाठी. तर असे घेतलेत म्हणजे ते पिकतील व्यवस्थित. आणि ते भाजी वगैरे घेऊन, भाजी काहीच नाही भेटली मला. ही रांगोळी संपली होती घरातली व्हाईट रांगोळी, तर ती पण मी घेऊन आली. इथे दोन कणसं घेऊन आली मी, सोलून घेऊन आली, कारण याच्यामध्ये ना किडे वगैरे असतात म्हणून ते बघूनच घेऊन आली मी आणते वेळीच.
काकडी, त्याच्यानंतर मुळं आहेत, टोमॅटो, कांदे, अद्रक आणि लसूण, लसूण पण आणले थोडीशी. त्याच्यानंतर इथे टिश्यू पेपर संपलेले घरातले, सो टिश्यू पेपर पण घेऊन आले मी. हे ज्येष्ठमध आहे आणि ते मी पापड दोन टाईपचे घेऊन आले, नाचण्याचे आणि हे, आणि लिंबू आणि कोथिंबीरच्या दोन जुड्या. छान मिळाली कोथिंबीर म्हणून दोन जुड्या घेतल्या. आता ही निवडून ठेवायची आहे. तर हे सगळं मी ठेवून देते पहिला. तर सव्वा आठ वाजता आम्ही घरी आलो. आल्यानंतर फ्रेश झाली, जेवण तर बनवून गेली होती. पुरणपोळीचा स्वयंपाक होता, फक्त भात लावायचा होता, ते मी बनवून गेली होती. त्याच्यामुळे आल्याबरोबर पटकन फ्रेश झाल्यानंतर मी आणि ग्रीशू जेवण केलं. त्याच्यानंतर भाजीची काही कांदे टोमॅटो वगैरे आणलेलं ते व्यवस्थित ठेवून दिलं. टोमॅटो स्वच्छ धुवून फ्रीजमध्ये ठेवून दिले पुसून. बाकीचं जे काही सामान आणलेलं ते व्यवस्थित ठेवून दिलं. तर मी जसं तुम्हाला म्हटलेलं मगाशी व्हिडिओमध्ये की मी काही ड्रेस मला हवे होते, म्हणजे शॉपिंग होती त्याच्यासाठी मी गे जाणार होती. तर हे मी ड्रेस घेतलेले आहेत. हा टॉप आहे, हे पॅन्ट आहे आणि हा दुपट्टा आहे. तर असे मी दोन ड्रेस घेतलेले आहेत. हा एक ड्रेस आहे आणि दुसरा हा एक. हा ही ओढणी आहे, पॅन्ट आणि हा ड्रेस. ठरवलेलं दुसरं शॉप आणि गेली मी दुसऱ्या शॉपमध्ये आणि मला तिथे हे फार आवडले. तर आवडले आवडले म्हटलं जास्त काही बघत बसली नाही मी आणि घेऊन टाकले. तर हे कलर माझ्याकडे नव्हते सुद्धा, म्हणून मग मी घेतले. आता बाहेर येता जाता वगैरे होऊन जातील. चला हे मी ठेवून देते आणि बाकी सगळं मी ठेवून दिले, फक्त मला कोथिंबीर निवडायची. आता मी ती बाहेर ठेवून आले. आता टेरेसवर मस्त बसून गप्पा मारत ग्रीशच्या पप्पांबरोबर कोथिंबीर निवडायचं तेवढं करून घेते आजच, मग ते उद्यावर पडणार नाही अंगावर, सो त्यासाठी. तर आता जेवणं वगैरे झालेत, सगळं आवरून झालंय, भांडी झाली, किचन क्लीन करून झालं, अंथरूणसुद्धा घालून झालं. ग्रेशू आता इथे टी व्ही बघते. आज तिचा अभ्यास राहिला कारण आल्यानंतर बॅक टू बॅक कामं झाली, म्हणजे जेवण झालं, ते सगळं झालं. आणि आता मॅडम टी व्ही बघतायत. मग राहू दे, उद्या सुट्टी आहे तिला, तर उद्या तिचा अभ्यास घेईन. मला पण खूप कंटाळा आला आज, म्हटलं राहू दे एक दिवस. तर मी कपडे ठेवून देते कपाटात आणि बघू अल्टर करायचा कधी दिवस येतो, म्हणजे ॲटलिस्ट त्याला सिलाई तरी मारावी लागणारच आहे. तर बघू कधी तो दिवस येतो. तर मी ठेवून देते आणि कोथिंबीर निवडून घेते. तर आजचा दिवस थोडा रिलॅक्स पण होता, थोडा धावपळीचा पण होता. म्हणजे सकाळपासून संध्या दुपारपर्यंत घरातली कामं व्यवस्थित चालू होती रुटीननुसार, त्यामुळे एवढी काही दगदग झाली नाही. पुरणपोळीचा स्वयंपाक होता, पण पुरण मी काल रात्री शिजवून ठेवल्यामुळे मला आज जास्त लोड पडला नाही. आणि पोळ्या काय मी जास्त केल्या नाहीत, तेवढ्याच आठ दहा होतील अशा पोळ्या केल्या होत्या, कारण जास्त कोणी खात नाहीत आणि ते राहिलं की कंटाळा येतो खायला, म्हणून मी तेवढ्याच केल्या होत्या. सो छान झालेला स्वयंपाक पुरणपोळीचा.
आणि निवांत झालं सगळं. ग्रेशू यायच्या आधी बाकी सगळं आवरून घेतलेलं मी. अंघोळ, देवपूजा, कपडे, फरशी सगळं झालेलं. स्वयंपाक पण माझा झालेला, फक्त पुरणपोळी मला बनवायची होती. पुरण वगैरे वाटून ठेवलं होतं. ग्रेशू आल्यानंतर पटकन गरम गरम बनवल्या आणि ग्रेशूच्या पप्पांना आणि ग्रेशूला खायला दिलं आणि मग नंतर मी पण त्यांच्यासोबतच बसली खायला. तर असं स्वयंपाक पण छान झाला, दगदग झाली नाही दुपारपर्यंत खरं तसं. पण दुपारनंतर जरा आता सिटीमध्ये म्हणजे संध्याकाळी आम्ही सिटीमध्ये गेल्यानंतर थोडी होती धा धावपळ होते आणि गार्डनमध्ये अजिबात गर्दी नव्हती, पण मार्केटमध्ये आज खूप गर्दी होती, प्रचंड गर्दी होती. मला अजिबात शूट करायला मिळालं नाही तिकडे. एक छोटीशी क्लिप I think मी घेतलेली आहे, मला एवढं आठवत नाही आता, पण मला नाहीच करणं पॉसिबल झालं, कारण हातामध्ये बॅग्स होत्या, त्या ती पिशवी होती, ह्या ही बॅग होती, सो त्यामुळे, आणि ग्रेशू पण होती, ती झोपत होती, त्यामुळे तिला सावरता सावरता ह्या गोष्टी जमल्याच नाहीत. सो मी व्हिडिओ तिकडे काय कंटिन्यू केला नाही, घरी आल्यानंतरच व्हिडिओ कंटिन्यू केला. तर ठीक आहे, आता मी कोथिंबीर निवडून घेते आणि व्यवस्थित रॅप करून टिश्यू पेपरमध्ये फ्रीजमध्ये ठेवून देते डब्यामध्ये घालून. तर चला आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते, परत भेटू एक छानसा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय बाय.